अडावद ते रुखनखेडे प्र रस्त्याची दुरवस्था, नागरिकांचा संताप वाढला. अडावद ते रुखनखेडे या प्रमुख रस्त्याची अवस्था सध्या अत्यंत बिकट झाली असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न वाहनचालकांना पडत आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने दुचाकीस्वार, शालेय विद्यार्थी, रुग्णवाहिका तसेच शेतकरी वर्गाला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या कडेला गिट्टी टाकलेली दिसत असली तरी प्रत्यक्षात डांबरीकरणाचे काम मात्र अपूर्णच आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तात्पुरती मलमपट्टी केली जात असल्याचे चित्र दिसते, मात्र कायमस्वरूपी दुरुस्तीचा मुहूर्त जणू सापडत नसल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. गावातील रस्ते हे दळणवळणाचे महत्त्वाचे साधन असतात. बाजारपेठ, शाळा, रुग्णालये आणि शेतीमाल वाहतूक यासाठी हा मार्ग अत्यावश्यक आहे. पावसाळ्यात परिस्थिती आणखी बिकट होते. पाणी साचल्याने खड्डे दिसत नाहीत आणि अपघाताचा धोका वाढतो. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे, कितीही तक्रारी केल्या तरी उपयोग होत नाही. सरकारी काम म्हणजे बारा महिने थांब, अशी नाराजी ते व्यक्त करत आहेत. संबंधित विभागाने तातडीने पाहणी करून दर्जेदार काम करावे आणि या रस्त्याचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावावा, अशी मागणी जोर धरत आहे. नागरिकांना आता आशा आहे की प्रशासन जागे होऊन अडावद ते रुखनखेडे रस्ता लवकरात लवकर चांगल्या दर्जात पूर्ण करेल आणि दळणवळण सुरळीत होईल.